आर रोजच मढन त्याला कोण रड, सासूत अडलय सुनेच घोड. नवऱ्याला जोर आणि सासरा शिरजोर, पोरांना भरलंय पिस. जसं होईन तस, जसं होईन तस, जसं होईन तस. हा.
हॅलो. हा, काय करते? काय नाही, फोन नाही, काय नाही, किती दिवस झाले, तुला तर काय आठवणच नाही येत. हा, काय नाही, बसले. हा, आवरलं. तुझं आवरलं का? हा होय. केले का मग कानातले? तुला कानातले करायचे होते ना? केले होय. कधी? हा का? हा, मग हाय. करायचे तर अगं पैसे कमी पडते, 10,000 रुपये. काय हे बी द्याय ना तर काय करते मग? हम्म. माझ्या सासू का तर, पण आता सासू कुठं देत असते होय. काय माहिती, बघते. हा, हाय झोपलेल्या, काय करायचं, सदा ना काय दुखतच असते त्यांचं. हा, बघू आता काय होते. ये ना, किती दिवस झाला आलेली तू, तू तर काय येत नाही काय नाही आता. हा होय. ये एखाद दिवशी. अगं मस्त इच्छा आहे करायची, पण पैसेच कमी पडतात ना ग. हम्म. कधी येशील मग? ठीक आहे, चालते, बघते मग काय ते. सांगेन ना तुला केल्यावर, फोटो पाठवीन. हा, लय मोठं नाही करायचे, नाजूकच करायचे. हा, चालेल, ठेवू का मग? हा, ठेव मग.
हा.
ओ आत्या, आत्या,
काय झालं का ग?
बरं वाटतंय का?
हा, भाकर आणली काय?
भाकरी झाल्याच नाही अजून.
आता देवा, कवा ग कलम आलाय जीवाला माझ्या, दुखत आहे तरी.
मस्त काय खाल्लाय ना, शिरा दिलाय ना ताटलीभर करून, तरी मारला का तुम्हाला?
आता देवा, एवढा एवढा घास दिलाय, काय व्हायची? आडजीप खायची, पडजीप बोंबलत जायची.
खाऊन पिऊन उलट्या बॉम्ब आहेत म्हातारीच्या तर या.
काय बाई हे.
सकाळी खायला नाही व्हायचं मग ताटली भर वर पिलाय ना तरी म्हणता मला का खायला दिलं. 12 वाजता देऊ का तुम्हाला खायला? मला एकच काम आहे का? सारं काम मलाच करायचंय.
काय नाही नाही, खरंय बाई तुझं, तुझंच खरंय रे देवा.
का चार माणसात माझ्या हाताखाली तुम्ही लावलेले म्हणून तुम्हाला टायमाच टायमाला भेटत सगळं.
सगळे तुमच्या हवाले करून चार माणसं हाताखाली ठेवायची, मग तुम्ही आम्हाला चारा पाणी घालायचा.
आणि काय तुम्ही आमच्या हवाली केले असं?
हो काय बाई,
एवढ्या मोठ्या बंगल्यात झोपल्या तीच मग बघा.
उपकार केला आणि डावा डोळा गेला बाई, तो कमवून दाखवलंय करून.
मॅच कमवलंय मी आल्यापासूनच झालंय सगळं.
आम्ही हा
पहिले काय होतं होते सपरात राहत होतो.
हा, काय नव्हतं हा. अगं तुम्ही विचार करायला पाहिजे ना, आपल्याला हे माणसं इथं, हीच बंगलं इथं, हे बंगला इथं, ह्यो बंगला झालाय. ह्यो नसता तर तकडून केला असता बंगला. तेव्हा सांगते मी केला तो का करीना, तो करून दाव.
मीच दावलाय. मी काय म्हणते, पैसे कुठे ते 10,000 रुपये ते आलेली तुम्हाला बँकेत
हा हा. कशाची? आणि तुला काय करायचं त्याच?
लागतात मला.
काय करायचं तुला त्याचं?
मला कशाला बी लागते, तुम्हाला कशाला सांगू मी?
मग नाही बाय, माझं नाही राहिलं.
कुठे गेले मग पैसे?
गेले माझ्याकडून खर्चून.
असे कसे खर्च होतात? तुम्ही घराच्या बाहेर नाही गेले, कसे काय पैसे खर्चले तुमच्याकडून?
गेले. राहतो कुणाचं देणं घेणं, जीवाला दुखणं बाणं.
काय देणं घेणं तुम्हाला? तुम्हाला काय कमी दुखायला लागलं एवढंच हिवाळ्या का चाललंच लोक दवाखान्यात घेऊन, चाललंच लोक दवाखान्यात घेऊन, काय कमी पडलंय तुम्हाला?
हा. अगं लिओक जातो मग काय फुकट जातो काय? त्याला जन्म नाही दिला काय आईने?
हा मग मी कुठे काय म्हणते मग पैसे कुठे 10,000 रुपये?
त्याचा आहे का नाही उपकार? आणि मग तू का तोंडावट काढते? आईला नाही न्यायचा दवाखान्यात, मग कुणाला न्यायचं ग एवढं जीवन करून? हा, लहानाचा मोठा केला तळा आता त्या फड्यान सगळी.
जास्त बोलू नका, खायला मिळतं ना चार टाइम तर गप्प आणि खा.
आता बाई दोन टायमाला टायमाला नीट द्याय ना तर चार टायमाला एकाच दोन करीती तू.
काही इथं काय कोणी आणून देत नाही तुमचं.
अगं बाया, असं कसं ग? तुझ्या कसं एवढं वाट्याला भारी आलंय?
द्या ते पैसे मला लागते. कुठे पैसे?
नाही बाय, माझं नाही राहिलं. माझ्या नको अंगाला जटून जे खाण्यापिण्याला नाही पैशाला बरी आले हजार कर माझ्याकडे, द्या पैसे द्या पैसे, पैसे नाही पैसे नाही, जा तिकडं.
कुठे गेले पैसे मग?
टाकले मी खर्चून.
कस काय खरचले असे? कोणाला विचारून खरचले तुम्ही पैसे?
म्हणजे तू मालकीन झाली काय कोणाला विचारलं म्हणजे?
मी मालकी झाले का म्हणजे मग तुम्हाला काय करायचं एवढ्या पैशाचं? तुम्हाला काय कमी आहे?
आमचा जीव आहे तो, आमचा पैसा पाण्याला तो मालिक नाही व्हायचा.
नाही नाही लागते ते पैसे द्या. कुठे इथं बघू कुठे ठेवले तुम्ही पैसे बघू.
नाही नाही भेटणार तुला. राहून दे बाया, मग पुढं का ठेवीना वरुट्यात खोसलं, तुला काय करायची?
नाही नाही दाखवा ना आहेत का नाही.
नाही राहिलं, संपून गेलं म्हणते ना.
नाही नाही बघू पैसे आहेत का नाही.
अगं नाही राहिलं बाई. अगं कशाला वरोटा घेते माझा? अगं काय तुम्ही एवढं कसं दांडगावपणा करीता, मारिता
पैसे कुठे गेले सांगा पटकन मला. एवढे 10,000 रुपये कुठे घातले तुम्ही?
मारिते का काय बाई? एवढं जटून झोपून वडी ती पैसे द्यावा. कुशाल वरुट्यातलं किती पैसे काढून आता काय राहिलंय मड त्याच्यात?
उठून बसा, काय मारायला नाही लागले तुम्ही फार.
आता काय द्यावा.
पैसे कुठे सांगा मला. उठा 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 पटकन, उठा उठा लवकर.
आई ग, मारिते का?
मला सांगा आधी पैसे द्या. उठा, पैसे दाखवा कुठे आहेत मला.
नाही नाही बाय, नाही नाही, उठते बाय पण नको नको, पैसा नाही तर नाही उठते पण नाही मला उठायचं.
उठा पटकन. मग माझ्या घराच्या बाहेर, माझ्या घरात नका राहू.
हा, आता देवा.
उठा उठा चला इथून, मला नका जास्त बोलायला.
नाही मला
मला माहिती ना पैसे कुठे आहेत. तुझे काल लेक आली, सगळे पैसे लेकीला दिले असते. काय करत होती लेकीला द्यायचे तुम्हाला पैसे? ती काही आणून देते काय आम्हाला काही?
अगं दिले तरी माझ्या लेकराला दिले काहीतरी.
वावरात हिस्सा घेऊन मोकळा झाली, 2 एकर वावर घेतले, त्याचं काय?
अगं काय तिच्याच बापाचं घेतलं काय, तुझ्या नाही घेतलं?
हा.
दिलं तरी घेतलं तरी.
2 एकर वावर घेतले तरी तिला पैसे कमी पडले का?
हा मग माझ्या दिला लेकराला काय करायचं त्याला?
उठा उठा, इथं पैसे दाखवा मला कुठे.
मला अवसानच अवसानच नाही राहिलं बाई मला उठा.
नाही हो घराच्या बाहेर, माझ्या घरात नका राहू. तिकडे तुमच्या लेकाला विचारा कुठं राहायचं. उठा, मी बांधलेलं घर.
हा मशानी. बस गप.
उठा, मी म्हणते ना तुम्हाला, मी उठून घराच्या बाहेर काढीन तुम्हाला आता.
नको तो लोक खाऊ, मला उठाय अवसान नाही.
उठा उठा हा. ती जा, ती पैसे द्या आणि मला दाखवा पैसे, नाही ती राहू नका, उठा.
नको नको बाई. ही काय आला दंडेलाचा गाडा आणि गरीबाचं झोपडं मोडा, काय माझ्या माग तुझं ग एवढं?
उठा उठा, मला नका सांगू, चला हो बाहेर घराच्या.
नको ग.
काही नाही झालं तुम्हाला, नको ग करायला.
नको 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 ग बायडे.
लेकीला गपचूप पैसे देता, इथं आमचं खाता पिता 4 टाइम दवाखान्यात न्यायचं लेकानी आणि लेकीला पैसे नेऊन देता, काही लाज वाटते का तुम्हाला?
अगं माझ्या राजपुत्र जाते, तुला लाज असली तर बोल, माझ्या इशीला बांधली.
मला नाही लाज म्हणूनच बोलते.
हा अगं काय तुझ्या बापाच्या घरून नाही आणून घातलं ग?
माझ्या बापाचं नाव काढू नका, उठा गपचूप, मी तुम्हाला सांगायचं इथून, माहिती पैसे द्या काढा लवकर.
आणि खाते पिते तर काय माझ्या नवऱ्याच्याच बापाचं आहे, तुझ्या बापाचं नाही.
हा उठा, हो बाहेर, नका राहू माझ्या घरात.
नाही तुझं कुठून आणलं तो घर?
मेच बांधले का तुम्ही? नाही बांधलेलं.
आ?
हा हा उठा, नका सांगू जास्त.
एवढं मी कष्ट केलं तेव्हा बांधला, तो नाही बांधला का? अर्था देवा आई ग.
पैसे नाही द्यायचे तुम्हाला, हो घराच्या बाहेर. म्हातारी फिरायला का झाले बघते जरा आज. हे कवाशी येतात काय नाही, दिसत नाही का आले? कळतंय का तुम्हाला सांगितलेलं एकदा? हो घराच्या बाहेर, नका इथं नाटक करू. जा तिकडे कुठं जायचं तिकडे बघा उद्योग. हा इथं खायला 4 टाइम तरी नाटक करत सुचत येत. पैसे काढून कुठं ना दिले काय ना कोणाला. उठा चला, बाजूला तुमचे नाटक लय बघितलं तुमचं, लय केलंय. उठा बाजूला आता, मला नाही करायचं तुमचं हागणं मुतणं. उठा उठा, चला हो बाहेर. उठा, येत नाही म्हणजे तोंड चालत का जरा जरा बोलायला मला?
नको डोकं खाऊ, बास कर.
मला बोलायला मग लय तोंड चालत, मग असं नाही तसं नाही, मग 4 टाइम खायला बरं लागत.
अगं बाय मग खाल्लेलं काढी ते काय पोटात काय बाय तू?
उठा चला चला, मला नका सांगू, मी नाही तुमच्या ऐकून घ्यायला मोकळी.
लोक कितका अन्नदान करत्यात.
हो बाहेर घराच्या.
सासऱ्याला घातलेलं, सासूच्या माड्यावर भाकर घातलेली तोंडावर टाकायची.
हा हो घराच्या बाहेर चला, बाजूला तुमचं नाटक.
नाही बाय, नाही अगं मला अवसान नाही राहिलं.
बाहेर वा, नका राहू इथं. मी ओढून बाहेर गाडी तिकडे जा, तुमच्या उद्या जा, तुमच्या लेकीला पैसे दिले ना, लेकीच्या घरी जाऊन राहायचं.
अरे बा.
उठा.
तिचा नव्हता का हिस्सा वाटा काही?
मला माहित तुम्ही काय बाजार केलेला आहे. काल ती तुम्हाला येऊन भेटून गेली ना, तुम्ही 10,000 रुपये तिलाच दिलेले इथं. पैसे कुठे जातच नाहीत दुसरे तुमचे.
दिले तरी माझ्या लेकीला दिले बाई.
हा मग दिले ना लेकीला दिले ना, मग लेकीच्या घरी जाऊन राहायचं, इथं काय राहायचं संबंध नाही. जा लेकीच्याच घरी जाऊन राहा. मग
अगं सगळं नाही दिलं इष्टी,
दिली ना तर 2 एकर वावर दिला, अजून काय द्यायचं राहिलंय?
तरी अजून लई काय घरी
म्हणे माई लेक लय गरीब आहे आणि तिला काय नाही आणि तिच्या नवरा पेतो, मग 2 एकर वावर द्यायचं दिलं ना मग आता ना उठा मग आता चला हो बाहेर.
नको का माझ्या लेकराला त्याच्या तार म्हणून चालली मरणाची करताय लेकरू कष्ट करून खातय.
मग तुमचे लेकरू कष्ट करते ना, मग लेकराच्या घरी जाऊन राहा. उठा, माया डोकं खाऊ नका, चला हो घराच्या बाहेर माझ्या माई.
अगं अगं नको की मला उठाय.
मी तुम्हाला सांगते गोडीत, आता तुम्ही बाहेर व्हा, माझ्या घरात राहू नका, तुमच्या लेकीच्या घरी जाऊन राहा. तुमची लेक लेक करते ना तुमच्यासाठी, तिकडे लेकीच्या घरी जाऊन राहा, इथं नका राहू.
कंबर गेलं माझं पार. मला उठाय ना अगं नको येड्यावानी करू.
उठायला खायला कसं लागत चार टाइम, कसं काय उठायला येईना?
बाई, खायला पोट खातय, इथं हातपाय गेलं, तोंड चुनचुन बोल बाई, काय करावा, कंबर का कंबर गेलं, हातपाय गेलं.
जा जा जा, मला नका सांगू ते उद्योग तुमच्या भागात, तिकडे लेकीच्या घरी जाऊन राहायचं, इथं नाही राहायचं माझ्या घरात, काय काम नाही तुमचं इथं माझ्या घरात.
अरे देवा, आता काय करावं?
चला हो घराच्या बाहेर.
नको लाग, नको लुटू मला.
लोटू नाही जायचं, बाजा तुमचं नाटक लय केलंय तुमचं, बाजाला आता
नको काय नाही.
महिना झाला आठवणात आता कोण करतंय तुमचं? आंघोळ पांघोळ दोन टाइम मस्त खायला प्यायला, तरी म्हातारी माझ्याच नावाने एवढं नाही सुन्नाई बाई चांगली बाई, सुन्नाई बाई काय करून देत, कोण बाहेरची लोक येऊन करून देतात काय तुम्हाला?
अगं लोक 6-6 महिना सांभाळतात, 12-12 महिन्यात महिन्यात गाठी.
हा मी काय ऐकले, जा लेकीच्या घरी जा, जिकडे पैसे दिलेत ना तिकडे जा, तिकडे फोन करून बोला, नाही तर रस्त्याने घसरत जा, नाही पाय पाय जा, कशात जा, जा निघा.
नको अगं, नाही कंबर दम धरीत, नको तू येड्यावानी करू. अरे देवा, अगं मला चला ये ना, उठा ये ना.
बघा तिकडे उद्योग. व्हा घराच्या बाहेर, मला दरवाजा लावून घ्यायचा आहे.
या बोट चेंगारलं होतं गे इकडून. काय बाई, अरे देवा, नशिबाला काय आलंय आणि काय नाही, कसं करावा.
आता पर पाय गेले असतील तुमचे, आहे का नाही घराच्या बाहेर निघायचं म्हणल्यावर?
गेलं बाई.
लेकीला पैसे द्यायच्या वेळेस नव्हते नसतील गेले. व्हा बाहेर, व्हा, मला नका बोलायला लावू सारखं, व्हा तिकडे बाहेर, बघा तुमचा उद्योग.
नको की अगं मला येड्यावानी करू. तुझं काय खाते काय तुझंच एक तुझं म्हणून घरी.
नाही नाही, लोकांचं लोक देतो तुम्हाला गावातले आणून खायला. हो चला चला बस, ते लेक यायच्या आधी जा तिकडे, कुठे जायचं तिकडे जा.
हा, लेकाच्या दिदी काढून बाहेर लेकाला दिलं पाहिजे.
हा हा, लेकाच्या आधीच देणार आहे, मला माहिती लेक येत नाही दुपारपर्यंत. जा
लेकासाठी मी किती कष्ट केले तळहातातल्या फोडा माझ्यासाठी.
जा ना, कशाला बोलायला लावी मला, हो ना बाहेर.
बस हं, झाली नाही तुझं बसते घरात.
तिकडे बाहेर निघायचं, तिकडे लेकीच्या घरी जाऊन राहायचं, इथं राहायचं नाही माझ्या घरात, काही संबंध नाही राहायचं इथं, निघा.
हे देवा,
तिकडे लेकीला फोन करून बोलवा, नाही तर पाय पाहिजे, मला काही घेणं नाही देणं नाही.
अरे देवा, काय बाई, देव पुढं झालाय कोणा ठो, काय सून बोलत देवा, माझी काठी पुढे कोणा ठो, कसंच करावा. एवढं केलंय त्यांच्यासाठी तरी एवढी बोलती तडा तडा देवा. ऐका ऐका, इथं काठी होती.
काय बाय बाई. अरे राम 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 राम, कसं करावं देवा. आई ग, आपल्या जीवाला द्या. हा. आई. अरे देवा देवा, कवा येतय काय नाही हो, कुठं गेलाय कुठं नाही, साऱ्या सकाळ धरून पत्त्या नाही देवा. कवा येतय घरी, हिनी घराच्या बाहेर काढे, असं कळना. आपल्या नवऱ्याची आई आई नसती तरी आपल्याला नवरा कुठून झाला असता म्हणून सुद्धा देण्यात यायना. त्यांना नवरा झाला की गेल्या तिकडं खड्ड्यात सास सासर. सासूची माया नाही, कदर नाही, घराच्या बाहेर ओढू ओढू काढी ती, घरातून लुटून लावी ती देवा. कसं करावा हो, आपण नका भाट्याने केले आणि हिला पैशासाठी देवा डकलू डकलू देती. आपल्याला वाटतंय लेकीला बी देवा, लेकाला बी असावा, सगळ्यांना समाधा असावा. हिला लेकीला दिलेला खपत नाही, नंदा बाळांना दिलेला देखवत नाही. हो ह्यालाच लागत आहे, ह्याला एवढा देऊन कमी पडे, काय करू देवा. आय नाही तर जीवाला हा एवढं दुखत आहे तरी कदर नाही, यांना माया दया नाही. ही कसा भवानी वडू ओढू टाके त्या जितापणी. यांना गेल्यावर महत्व कळन, मग वाटण म्हातारी असलेली बरी, आपल्या वसरीला बसली तरी राखण होतय. हाय तवर कसं करीत यात. अरे देवा, हे हिच्या आईला जर असं केलं तर हिला पटन सोबन का?
अयो झाले भो, काय काय लईच कंटाळा. अश्विनी कुठं बसली काय ना झोपाय वाईट व्यक्त नाही.
काय करते रे?
बस नाही, काय करू?
बसली का मोबाईल मध्ये बोटं घालीत?
मग काय करायचं? काम धंदा आवरून बसले का तशीच बसले होय.
का म्हणतात आईला औषध दिलं का? हा,
आईला औषध दिलं का म्हणजे मला काय तेवढंच काम आहे काय आईला औषध द्यायचं?
असं काय आडू बोलत तू?
मग
मग म्हणजे काय?
बघा मग तिकडे आई ह्या घरात जाऊन बघा, विचारून जाऊन आईला औषध पिली का, जेवली का?
बघा म्हणजे मग तुझं काय काम आहे? तुझं देणं काम आहे, मी काय विचारू? मी आता काकरे पाळी घालून आलोय.
खाऊ पिऊन घालून चोराचे उलटे बाबा, त्याला खायला प्यायला कसं तरी म्हणायचं नाही घाली खायला प्यायला, खाऊन पिऊन घालून वरडायचं.
एवढं काय झालंय तुला तनतन करायला?
बघा तिकडे काय झालं मला नाही माहित.
बघा म्हणजे
मग
औषध ते दिलंय का नाही सांग मला.
मी नाही दिलं काही.
का? हा,
नाही घरातच नाही तर कुठून काय द्यायचं?
घरात नाही म्हणजे?
हा
कस काय घरात नाही? कुठे गेली मग आता?
मग
तिला उठता तरी येतंय का कुठे? हा,
मला काय माहित?
काय झालंय म्हणा, मला काय माहिती, मला काय माहिती म्हणजे
मी जेवायला गेले ते घरातच नव्हते तिथं.
तूच काहीतरी म्हणली असं न
मी कशाला काय म्हणू? बघाच करा, मी कशाला काय म्हणू?
तुझ्या तोंड सांगत आहे ना काहीतरी झालंय म्हणून.
मी काय म्हणले नाही काय नाही. मी जेवायला घेऊन गेले तर तिथं नव्हते आथरुणात. मग मी इकडे तिकडे बघितलं, मला काय कुठे दिसले नाही. तुम्ही तपास करा.
मग इथं बसली होय निवांत मोबाईल मध्ये बोटं घालीत.
मग काय करू आता, कुठं तपास करू मग आता? काय मला काय माहिती, त्यांना काय सांगून जाते.
मला वाटलं औषध बिौषध देऊन बसली असेल तू.
तिकडे बघा तुमची आई कुठे गेली आज जा.
कुठं गेली म्हणजे?
हा घरात नाही.
मग तू लक्ष द्यायला काम नाही, घरात नाही म्हणजे तुला माहित नाही का? मला माहित असं आता मी
मी शोधलं, मी इकडे तिकडे हाका मारली, आते आते त्यांनी काही ओळख दिली नाही. मग तुम्ही आपलं बघा.
चल मग बघू कुठं आहे, चल मी बघू म्हणजे.
नाही ना तुम्हीच बघा, मला काय गरज नाही बघायची. हा तुम्हीच बघा, मी मस्त बघितलं. बघा.
थांबा तुझ्याकडे बघतो आता कुठे गेली आई, बघू कुठे गेली हो. यांनी काहीतरी भांडणं केल्याशिवाय काही झालं नसणार. आई, आई कुठे गेली असं मग? इथं घरात बी नाही. आई इथं बी नाही, कुठे गेली भाऊ? काय कळणार नाही. इथं झोपत असते सोप्यावर, कुठं इथं सोप्यावर तर आई नाही. कुठे गेली बघावंच लागणार आहे. कुठे गेली भाऊ आता? काय कोणाला फोन करावा, काय करावं? येणीच भांडणं काढलेलं असते ना काहीतरी. काय करावं भाऊ, इथं कुठं दिसाना बी. तिला उठताच येत नाही तर बाहेर कसं काय जाईन भाऊ? काय अश्विनी
काय कुठं वाढायला
कुठे गेली सांग ना आई.
बघा ना, मी मस्त शोधलं, मला नाही दिसल्या कुठं. बघा तुम्हीच
मला भूक लागली मारणाची, आई जाऊन बसली कुठं मला नाही माहिती, मला नाही माहिती. मग तू काय करीत होती घरी?
काय करते म्हणजे काय मला तेवढं काम आहे काय? घरातली कामं काय लोक करते काय बाहेरची?
तुला आता एकदा रेटच लागन बहुतेक.
बघा
कुठची बस कुठं गेली, काय झालंय सांग ना.
मला नाही माहिती, मी मस्त शोधलं. आता मी खायला घेऊन गेले तिथे आतमध्ये नव्हते ते. मग मला काय माहिती, मी शोधलं बाहेर इकडे तिकडे हाका मारली.
आता तो बांधणं केल्याशिवाय काहीतरी झालं असणार आहे.
काय मला यायला लागलं भांडणं करायला? माझ्या डोक्यावर परिणाम झालाय भांडणं करायला. मला भांडणं केले असे.
कुठे गेली भाऊ आता? कोणाला फोन लावा तू?
बघा पुढं लेकीला फोन लावा.
अरे इकडे बसली हो, इकडे इकडे चिचा खाली बसली. कस काय आली इकडे चिचा खाली?
मला काय माहिती.
मला काय माहिती.
म्हातारी लय आगावी, नाहीच गेली, इथंच बसली.
काय करते?
आता सारं सारंग सांगन लेकाला.
हा काय आलं रडालीला? काय आलं र?
बाबा काय झालं?
हा
काय डोक्यात दगड घातला काय कोणी तुमच्या रडायला?
ए नीट बोल नाही तर काठी घालीन.
हा
मूर्ख आहे काय तू? तुला समजत नाही का?
होय,
बाय बाय काय करते?
डोक्यात दगड घातला काय कोणी तुमच्या वय रडायला?
काय आलं राई?
बाबा उचला पोरी बोलून गेलं बाबा, आता काय सांगू? मला घराच्या बाहेर ढकली ती ढकली ती भाकर तुकडा मला दिला नाही.
काय कशाने झालं तुमचं? काय झालं नेमकं?
तिला सगळे पड्यात कानातलं करायची दी बाबा, काय करायची करा.
तुला काय करायचं तिच्या पैशाचं? काही करू ती.
मी कुठं अरे चार तोळ सोनं केलं तरी करीन लीन 10 कर चार कर.
काय झालं? काय मागितले पैसे तिला? हा
मी कुठं कोणाला आडवी आले का नको म्हणते का काय म्हणते
म्हातारीला खोटं बोलायची
अरे मी म्हणतो पण पैसे तुला तिचे करायचेच काय तुला?
बाबा.
तिचं ती काय एवढं त्वरित येऊन नाही लय ठोकीन आता.
कुणाचे पैसे? कायचे पैसे? कसले पैसे?
काय झालं रे? सांग बरं.
चौतळ चौतळ धावून येतील पैसे मागत मागत दे मला पैसे.
तुला जेवायला औषध पाहून काहीच नाही दिलं का?
काय नाही बाबा, म्हणजे झालंच नाही अजून.
खरं बोलत का जरा? खरं बोला, एवढं कसं खोटं बोलतात?
तूच म्हणली जेवायला नाही दिलं, मूर्ख आहे का मग? काय झालं नेमकं?
मलाच माहित नाही कुठं गायब झाले. मी साऱ्या घरात शोधलं, आत्या आत्या इकडं शोधलं तिकडं शोधलं.
आता तर म्हणते ती आई मला खवाळली आणि मला बोलली एवढी सगळी. हा
तुमच्या आईवर विश्वास ठेवा तुम्ही, माया नका ठेवू.
तू आगाव माहित नाही का साऱ्या दुनियाची?
हा मग ठेवा आईवरच विश्वास.
काय काय म्हणले अजून?
म्हणते मी घर बांधलंय, तुमचं कशाचं घर आहे बाबा, मला बरं.
तिच्या बापाने बांधलंय का?
मग म्हणले बाबा तिला म्हणलं हे दे म्हणून घर आहे बाई, ह्यो बंगला नसता तर ह्यो बंगला झाला, ह्यो कुठून केला असता तिने बंगला?
हा मी घर बांधलंय, तिच्या बापाने बांधलंय का?
ह्यो जर नसता देहाचा बंगला तर हिचा कसा झाला असता बरं? ह्यो एवढं कळाना लय बोलले तरी नाही बोलू दे ना.
सांगा सांगा, चाडून वाढून सांगा लेकाला आता.
चाडून चाडून म्हणजे सांगा म्हणजे तिच्या त्याचे तिचं दुखत आहे, तिला चालतं तरी येत आहे का?
मी नाही सांगत
हा मग बाहेर यायला बरं जमलं.
आता तू पार आता खालून पाडून बोलायला लागलो काय करी?
आता हात अरे हाताला धरून ओढीत आणलं, मला उठा यायना तरी वा बाहेर वा बाहेर घरचा.
जरा खरं बोला, हातात धरून बोललं का बाई तुम्हाला?
खरा बोला म्हणजे तुला आता सटकत लागल.
संसार होऊन द्यायचा का नाही लेकाचा?
हा तू तर असे नरकी तशी तिकडे चल ना
अगं बाई, ज्याला संसार परपंच करायचा आई बापाचे नाव कमाचे ते कसं बी कमीच आहे, मिठा बरं भाकरी खाऊन.
घोबड.
अहो आई बापाच्या जीवा.
तुला माहितीये का आईने किती कष्ट घेतलेले आहेत? तू म्हणते मी घर बांधलंय, ही केलंय ती केलंय. मग आईला बोलायची काय गरज आहे तुला?
आईला बोलाय मी काही बोललेलं नाही, ते खोटं बोलत आहेत.
अरे तुझा चेहरा सांगतोय आगाव.
हा ते खोटं बोलत आहेत, त्यांना काय घराच्या बाहेर यायची गरज नव्हती.
तू काय तिला तिला खोटं बोलायचं मी म्हणतो काही करू, पण तुला एवढा आगावपणा करायची काय गरज आहे तुला?
मी काय आगाऊपणा केलेला नाहीये, मी काय पैसे मागितलेले नाही.
तिला पैसे मागायची काय गरज होती तुझ्याकडे? तिने काय कोणाकडे दिले पैसे?
मला काय माहिती, विचारा ना कुठे आहेत पैसे, मला काय माहिती.
मी म्हणतो तिचं तिकडे लिकीला देऊ नाही तर तिचं तिचं जवळ ठेवू, काही बी करू, तुला काय घेणं देणं आहे तिचं?
मला काय नाही घेणं देणं.
आणि तिला काय बोलत बसली? तिला औषध पाणी द्यायचं तिला सोडून आणि बाहेर काढीत बसली होय तू. हा, तिला तुला माहिती आहे का तिने पहिलं किती कष्ट घेतलेले, काय केलेले आमच्यासाठी?
नाही नाही काढलं बाहेर.
हा, आणि आली नाही की लगेच आता म्हणा मी घर बांधलंय, मी हे केलंय, मी ती केलंय. हा, मी काय करू म्हणजे कान हानी तुझे.
मग मी काय करू आता?
जास्त आगाऊपणा नाही करायचा, नीट राहायचं.
बर.
बर म्हणजे हाताची घडी तीन घुबड, आणि आता म्हणते लेकाचा संसार होऊन द्यायचा का नाही? मग असा संसार करते काय तू? हा, आईला खवळून काय जाणे हाय ती सांग ना.
मग ते काय बी सांगत चढून वाढून, मग खोटं बोलल्यावर राग नाही यायचा का?
माझी आई मला माहिती आहे ना कशी, तशी नाहीच ती.
हा हा
तू आज का काहीतरी केलं असेल पण तिने सांगितलं नसेल पूर्ण.
हा हा डोक्यात दगड घातला त्यांच्या.
डोक्यात दगड घातलाय तिच्या.
तुम्ही नसल्यावर तीच करते मी, डोक्यात दगड घालते त्यांच्या.
अरे तुझ्या वागण्यावरून, तुझ्या बोलण्यावरून समजत आहे ना तू किती आगाऊपणा केला असेल.
हा हा आई नाही
हा, हो, तुला सांगतो राहायचं असलं नीट राहायचं. माझ्या आईला काय बोलायचं नाही, पंचायती काय करायचं नाही. मी इथं कामाला जातोय बाहेर आणि तुला आई सांभाळायचं, नीट नसली तर नीट थाट निघायचं. काय
काय नाही, मी तुमच्या आईला काय केलेलं नाही, तुमच्या आई सगळं खोटं बोलत.
काय केलेलं नाही, नीट सांभाळायचं. सांभाळायचं असलं तर, नाही तर थाट निघायचं घरी.
तुम्हीच सांभाळा.
हा, इकडे ये, धरू लाग.
मी नाही मोठी धरू लागत.
हिच्याकडे बघावं लागेल. चल आई.
आता काय चल बाबा, तू नसल्यावर अनेक मला घराच्या बाहेर काढू नको बाबा.
हा चल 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 सावकाश. हा, घराच्या बाहेर काय तिच्या बापाचं घर आहे काय? चल, तिच्या बापाचं घर आहे का?
आता देवा मला आई गय, मला चला येत नाही, नशिबातच केलंय तिने.
तिने परत करून दे, पण तिलाच घराच्या बाहेर काढी तू. हा माहिती लय आगाव आहे तिला ना बघावंच लागेल आता.
काय बाबा, थोडं जगा लोकांचं हसू करू कोणी गटाला करू.
नको काय करू तू टेन्शन घेऊ.
म्हणलं 10-5 रुपये आपल्यालाच होत्या, दवाखान्यात जायला कुठून खायला तर ठेवून द्यायना.
काय नाही काय नाही काय नाही. चला
कसं चलू बाबा,
सावकाश चल. हा चल. चल वर. औषध घेतले नाही, काय नाही काय नाही.
कुठं घेतो कशाची झोका नाही, अजून उरकलंच नाही, म्हणली झालं नाही.
तिच्याकडे बघावं लागेल आता. हे जेवायला केलंय का नाही काय ते बघावं लागेल आता. चल.
नमस्कार मित्रांनो.
नमस्कार मित्रांनो,
मित्रांनो, आज तुम्ही जो व्हिडिओ पाहिला त्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलंच असेल की काय घडलं. की माझं एकच सांगणं आहे की प्रत्येकाने आपल्या सासू सासऱ्याला जर आपले आईबाप मानले तर हे दिवस कधीच येणार नाही. आणि प्रत्येक मुलाने आपल्या आईबापाला आईबापाच्या जागी आणि बायकोला बायकोच्या जागी ठेवलं तर अशी वेळ कुणावरच येणार नाही. तर माझं एवढंच सांगणं आहे, आईबापालाही जीव लावा, सासू सासऱ्यालाही जीव लावा, त्यांच्यातच आपल्याला सगळं काही भेटून जाईल. आजी, तुम्हाला काही सांगायचंय का?
माझी बी हीच इच्छा आहे, जशी आपले आई बाप्पा येत तशी नवऱ्याची आई बाप्पा येत, तुम्हाला हीच सांभाळा. यांनी सांभाळलं ना तर तुम्हाला काहीच कमी पडणार नाही. फक्त आई बापाला म्हाताऱ्या माणसाला सांभाळलं ना तुम्हाला कुठंच कमी पडणार नाही. हीच माझी इच्छा आहे.
तर मित्रांनो, आमच्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा.
आणि पाहत राहा जसं होईल तसं.
असं धन्यवाद.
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 जसं होईन तसं. हा.